ट्रेनिंग नंतर लगेच तिसऱ्या दिवशी लाईव्ह कार्यक्रमात अँकरिंग करण्याची संधी देणारं हे पहिलंच प्रशिक्षण ज्ञानामृत अकॅडमीच्या माध्यमातून आपण आयोजित करत आहोत. ट्रेनिंग नंतर अगदी तिसऱ्याच दिवशी लाईव्ह कार्यक्रमात सूत्रसंचालन करण्याची संधी देणारं प्रशिक्षण तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही अनुभवायला भेटणार नाही. नमस्कार. जेव्हा आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांना उपस्थित राहतो तेव्हा त्या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मान्यवर पाहुणे मंडळींचं गोड आणि आपुलकीच्या शब्दांत स्वागत करणारा सूत्रसंचालक हा अगदी प्रत्येकाचं लक्ष वेधून घेत असतो. त्याचप्रमाणे सूत्रसंचालन करण्याची मनामध्ये इच्छा असलेल्या अनेकांना वाटतं की आपणही अगदी याचप्रमाणे किंवा याहीपेक्षा अधिक चांगल्या पद्धतीनं स्टेजवरतून सूत्रसंचालन करावं. इतर निवेदकांप्रमाणेच आपणही प्रोफेशनल इव्हेंट अँकर म्हणून या फील्डमध्ये चांगलं काम करावं. परंतु स्टेजवरती जाऊन भाषण करायचं किंवा सूत्रसंचालन करायचं म्हटलं की उरामध्ये धडकी भरते. स्टेजवरती जाऊन माईकवरती बोलण्याच्या विचारानेच भीती वाटायला लागते. हातपाय थरथरायला लागतात, घाम फुटायला लागतो, खुर्चीवरती आरामात बसूनही अचानक अस्वस्थ वाटायला लागतं. आपण बोलताना चुकलो तर लोक काय म्हणतील? आपण व्यवस्थित बोलू शकतो का? आपल्याला आत्मविश्वासाने बोलता येईल का? बोलताना मध्येच अडकलो तर? अशा नानाविध प्रश्नांचं वादळ डोक्यामध्ये घोंगावत असतं. परंतु आता काळजी करण्याची काही एक गरज नाहीये. ज्यांना सूत्रसंचालक होण्याची मनोमन इच्छा आहे त्या प्रत्येकासाठी ज्ञानामृत अकॅडमीच्या वतीनं येत्या सोमवार दिनांक 31 मार्च 2025 आणि मंगळवार दिनांक 1 एप्रिल 2025 हे 2 दिवसीय सूत्रसंचालन कौशल्य प्रशिक्षण कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे. हे दोन्ही दिवस सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत पूर्ण दिवस ट्रेनिंग असणार आहे. याच्यामध्ये अँकरिंगसाठी आत्मविश्वास कसा वाढवावा, आकर्षक पर्सनॅलिटी कशी तयार करावी, अँकरिंग करत असताना काय बोलावं, कसं बोलावं, उपस्थित मान्यवरांचं स्वागत कसं करावं, त्यांचे स्वागत करत असताना वापरले जाणारी विशेषणे असतील, पद असेल, नाव असेल, हे कशा पद्धतीने घ्यावे, इव्हेंट अँकरिंगला जात असताना आपला ड्रेस कोड कसा असावा, सूत्रसंचालक म्हणून स्टेजवरचं आपलं बिहेवियर कसं असावं, पूर्ण कार्यक्रमाचे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंतचं स्वरूप हे कशा पद्धतीने तयार करावं इत्यादी अनेक छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला या ट्रेनिंगमध्ये शिकायला भेटणार आहेत. हे 2 दिवसीय ट्रेनिंग पूर्ण झाल्याच्या नंतर लगेच तिसऱ्या दिवशी ट्रेनिंगमध्ये सहभागी झालेल्या प्रशिक्षणार्थींना हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या, हो बरोबर ऐकतायत, हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या श्रोत्यांच्या समोर व्यासपीठावरती प्रत्यक्ष सूत्रसंचालन करण्याची संधी देखील असणार आहे. ट्रेनिंग नंतर लगेच तिसऱ्या दिवशी लाईव्ह कार्यक्रमात अँकरिंग करण्याची संधी देणारं हे पहिलंच प्रशिक्षण ज्ञानामृत अकॅडमीच्या माध्यमातून आपण आयोजित करत आहोत. ट्रेनिंग नंतर अगदी तिसऱ्याच दिवशी लाईव्ह कार्यक्रमात सूत्रसंचालन करण्याची संधी देणारं प्रशिक्षण तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही अनुभवायला भेटणार नाही. हे सूत्रसंचालन कौशल्य प्रशिक्षण म्हणजे केवळ तुम्हाला बोलायला शिकवतं असं नाही, तर करिअरचा एक बेस्ट ऑप्शन म्हणून सुद्धा आपण या अँकरिंग फील्डकडे पाहू शकतो. महाराष्ट्रातील दूर अंतरावरून येणाऱ्या प्रशिक्षणार्थींसाठी निवासाची व भोजनाची व्यवस्था ही ज्ञानामृत अकॅडमीच्या ट्रेनिंग सेंटरवरतीच केली जाणार आहे. खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क साधून आपला प्रवेश आजच निश्चित करा. प्रवेश संख्या ही मर्यादित असल्याने प्रथम येणाऱ्यांना त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार आहे. भेटूयात प्रत्यक्ष प्रशिक्षणामध्ये दिनांक 31 मार्च आणि 1 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता.